नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. दिवसा शहरातल्या रस्त्यांवर आणि गल्ल्यांमध्ये फिरून भीक मागणारी आणि रात्री हॉटेलच्या एसी रूममध्ये झोपणारी एक टोळी महिला आणि बाल विकास विभागाच्या हाती लागली आहे. भीक मागण्याची आणि रात्री एसी रूममध्ये झोपण्याची ही लाईफस्टाईल मला गमतीशीर वाटली आणि म्हणून ही गोष्ट तुमच्याबरोबर मी शेअर करू इच्छितो. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशाच गमतीशीर गोष्टी घेऊन मी तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकेन. भिकाऱ्यांची ही टोळी चांगले पैसे कमवायची. या टोळीत टोटल बावीस जण आहेत. अकरा अल्पवयीन मुलं आहेत तर अकरा महिलांचा समावेश आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे राजस्थानहून madhya pradeshमध्ये आलेल्या या बावीस जणांच्या टोळीतील प्रत्येकी एक महिला एक मुलाला घेऊन दिवसा शहरातील रस्त्यांवर आणि गल्ल्यांमध्ये फिरून भीक मागायची. अशा ह्या सगळ्या महिला शहरातल्या वेगवेगळ्या रस्त्यांवर आणि गल्ल्यांमध्ये फिरायच्या. प्रत्येक महिला दिवसाला साधारण हजार ते अकराशे रुपये कमवायची. रात्री ही सगळी मंडळी एकत्र भेटायची आणि मग एखाद्या हॉटेलमध्ये जेवून त्याच हॉटेलमध्ये झोपायची आणि तेही फक्त एसी रूम्समध्ये. रात्रभर हॉटेलच्या एसी रूममध्ये आराम केल्यानंतर ही सगळी मंडळी पुन्हा दुसऱ्या दिवशी कामावर जायची, म्हणजेच भीक मागायला फिरायची. महिला आणि बाल विकासाला त्यांच्या सिक्रेट सोर्सेस कडून या टोळीबद्दल माहिती मिळाली आणि मग अधिकाऱ्यांनी छापा टाकला. अधिकाऱ्यांना indore एका हॉटेलमध्ये राजस्थानहून आलेली ही बावीस जणांची टोळी दिसली. भिकाऱ्यांची लाईफस्टाईल बघून अधिकारी देखील हैराण झाले आहेत. या सगळ्यांना आता अटक करण्यात आली आहे आणि टोळीतील सगळ्याच सदस्यांना त्यांच्या गावी पाठवण्यात आलं आहे. भिकाऱ्यांवर कारवाई केल्यानंतर महिला आणि बाल विकास विभागाने indore सगळ्याच हॉटेल्स, लॉजेस आणि आश्रमशाळांना नोटीस पाठवलेली आहे. भिक्षावृत्ती असलेल्या लोकांना जागा देण्यापूर्वी त्यांची माहिती पोलिसांना कळवावी, नाहीतर चालकांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल. indore सहित दहा शहरांमध्ये भिकारी मुक्त अभियान राबवण्यात येत आहे आणि या अंतर्गतच महिला आणि बाल विकास विभागाने ही कारवाई केली आहे. या भिकारी टोळीचा जर तुम्ही इन्कम कॅल्क्युलेट केला म्हणजे दिवसाला एक महिला साधारण हजार ते अकराशे रुपये कमवायची, म्हणजे महिन्याला टोटल अप्रॉक्सिमेटली झाले तीस हजार रुपये. एवढा इन्कम तर एक ॲव्हरेज फ्रेशर इंजिनियरचाही नसतो. या भिकारी टोळीचं टीम वर्क आणि त्यांची स्ट्रॅटेजी खरंच युनिक आणि भन्नाट आहे. एनिवेज, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.